चला मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ आजचा, सगळ्यात महत्वाचा. मी गॅरंटीड सांगतो की तुम्हाला मी जो व्हिडिओ केला ना त्यावेळेस त्याच व्हिडिओवर तुम्हाला प्रश्न पडलेले असतील, कारण इंदापूर तालुक्यात आहे ना खूप समीकरणं बदलण्याची चर्चा चालू आहे. चर्चा काय चालू आहे तर हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा एकत्र यायची चर्चा चालू आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे ना ते हर्षवर्धन पाटील यांचं गाव आहे बावडा आणि हे त्यांचं घर, बावड्यातलं घर. कधी काळी याच घरातून महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणं जुळवली जात होती, परंतु तेच आज हर्षवर्धन पाटील आणि भरणे जे कट्टर विरोधक होते ते पुन्हा एकत्र येण्याची चर्चा चर्चा आहे. आम्ही दुजोर देत नाही, तालुकाभर चर्चा आहे. परंतु नेते मंडळी एक येतील, खालच्यांचं काय? ज्यांनी वर्षानुवर्षे डोके फोडली, ज्यांनी वर्षानुवर्ष एकमेकांच्या विरोधात लढाई केली, एकमेकांच्या केसेस विरोधात केल्या, त्यांचं काय? तर त्यांनाच प्रश्न विचारण्यासाठी बावडा या गावात आलोय मी. बावडा गावात याच कारणासाठी आलोय कारण हा बालेकिल्ला आहे तो हर्षवर्धन पाटील यांचा. आणि आज योगायोग बघा, आज त्याच गावातला आठवडा बाजार आहे. आणि आठवडा बाजार म्हणलं तर कुठलाही आठवडा बाजार गाजवण्याची जनता एक्सप्रेसची क्वालिटी आहे, तुम्हाला माहिती आहे. हो मामा, काय म्हणता, झाला का बाजार?
चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे बाजार.
आता काय समीकरण, आता भरणे आणि पाटील एकत्र यायची काय चर्चा चालू आहे?
का आता त्यांना माझ्या आता आम्हाला तर काय माहित नाही, झालं तर चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
चांगलं झालं तर एक झाले तर.
म्हणजे एक व्हावीत असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, एक हो ना हो ना हो म्हणा, पण झालं चांगला नाही, विकास होईल चांगला. मी माणूस आहे शंकरराव पाटलांचा.
बर हा.
हा, मी शंकरा पाटला माणूस, बरोबर हर्षवर्धन पाटील भरणे गेला तर ते काय मला दुःख नाही, पण चांगलं आलेलं बिचारे.
हा हा बरं, आता हे जी कार्यकर्ते आहेत एकमेकांच्या विरुद्ध लढाई खेळलेली, त्यांच्या मनात काय अवस्था झाली असेल?
आता त्यांनी काय केसेस केल्या, मारामारी केल्या, आता गळ्यात पडून घ्यायचं मिटवून दोघांनी बिन.
<laughs> कुणी?
आणि खाल्ल्या कार्यकर्त्यांनी समजा आत मिटून गेला तुम्ही, मी कार्यकर्ते भांडण केलं म्हणलं होता भरणे मामा हर्षवर्धन पाटील एक होता असेल तर मग आपलं मिटून गेला ना, कुठं केसेस झालेला, मारामार झालेल्या.
मिटवतील का? <laughs> अपेक्षा हे मिटवून घेतील.
घेते.
चला पुढे जाऊ. हो मामा, हो का आहे का? हो चला इकडे चल, या बाजूला इकडे या. हर्षवर्धन पाटील यांचा बालेकिल्ला आहे हा आणि बावडा गावात सध्या आपण आहोत. आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्यातल्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना तुम्हाला विचार करायला लावतील, मला खात्री आहे या गोष्टीची. का हो मामा? हो, गाव कुठं तुमचं? गाव सांगा की.
नाही, माझं नाही, मला बोला येत नाही.
नाही नाही, गाव तर सांग, एवढं बोलताय की.
बावडा, बावडा, इंदापूर बावडा.
बावडाच आहे की मग.
हा हा, इंदापूर बावडा.
बावडाच आहे की मग.
बसा बघ.
बोला की तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
नाही.
काय आता बरं, काय नको बोलाय नको, त्यांना अडचणीत नको आणायला. हे आता भरणे आणि पाटील एकत्र यायची काय चर्चा चालू आहे? चर्चा आहे फक्त. कसं बघताय याकडे लोकांनी, म्हणजे त्या दोघांनी एकत्र यावं का?
हा, चालू आहे चर्चा.
आणि जर ते दोघं एकत्र आले तर खालची लोक कामं करतील का?
जनतेने काय करायचं आता?
तेच विचारतोय.
जनतेने काय करायचे दोघं एकत्र जर झाले तर?
हम्म.
आज डोकं फोडले लोकांनी, भांडणं केली ह्यांच्या पाय आणि आज दोघं एक झाले ती.
बर.
मग आता काय करायचं? गप बसायचं आणि काय नाहीतर रोग, हा शेतकऱ्यांना रोगावर प्यायचं आणि गप बसायचं.
आता काय खरं नाही.
हा शेतकऱ्यांना रोगावर प्यायचं आणि गप बसायचं. कोणाकडे जायचं? जागाच नाही आता जायला कोण.
पण म्हणतात ना विकासासाठी एकत्र येतील ना.
काय विकासा पाय गेली, त्यांच्या पाय गेली, ती एक झाली.
पण आता त्यांचं पुढचं वाक्य असणार ना, आम्ही विकासासाठी एकत्र आलोय.
नाही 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 नाही, ते दोघं आता कशाचे एक होते ते या.
बरं, तालुक्यात ठीक आहे, ते दोघं वर एकत्र येतात. तालुक्यात ही जी खालची लोक आहेत की ज्यांनी खरोखरच एकमेकाशी संघर्ष केलाय, ती एकत्र येतील?
नाही नाही नाही, ते लोक कसे येतील एकत्र?
नाही येणार.
नाही, ते लोक नाहीत येणार एकत्र.
मग ही युती त्यांची एकत्र झालेली लोकांना आवडेल असं वाटतंय का?
नाही नाही नाही.
लोकांना आवडत नाही असं वाटतंय ती युती?
नाही का? नाही नाही, तुम्ही जाय का मागच्या तुम्ही चालताय.
हा हा आम्ही सारखंच येतोय. <laughs> बरं असू द्या. काय वाटतं, तुम्ही कुठले?
मी इथलाच आहे.
इथलंच आहे. आता हे काय चर्चा आहे बरं का, आम्ही ह्याला अजिबात दुजोरा देत नाही की ती एकत्र आहेत किंवा आलेत, पण चर्चा तालुक्यात आहे की ती एकत्र येत आहे.
ते दोघांनी जरी एकत्र आले तरी आनंदाचीच गोष्ट आहे, पण खाली कार्यकर्त्यांनी पॅचअप झालं पाहिजे. आधी ते दोघांनी ठरवावं की खाली कार्यकर्त्यांचा आधी पॅचअप करावं आणि मग तुम्ही बोलणे चालू करा.
पण आता वेळ कमी आहे की.
वेळ कमी असली तर मग इथं कार्यकर्ता जर एकत्र नाही आलं तर तुमच्या एकत्र येण्याला काय किंमत आहे?
हम्म
तुमच्या एकत्र येण्याला आणि तिथं बैठका घेऊन एकत्र येण्याला काय किंमत नाही. इथं कार्यकर्त्याचं पॅचअप होणार असेल तर तुम्ही एकत्र या, नाही तर दोघांचाही उपयोग काय होणार नाही. कार्यकर्ता सैरभैर होतील. कारण का इथं इंदापूर तालुक्यात पारंपरिक प्रतिस्पर्धी दोघाच आहे, ते शरद पवार गट आणि अजित पवार गट.
हो. हम्म
काय आणि अजित पवार गटाचा आम्हाला हर्षवर्धन पाटील गटाला पूर्वीचा अनुभव काय चांगला नाही.
हम्म हम्म
काय तिथं दोघं जरी एकत्र आले, आमच्या नेत्यानं हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं ना आम्हाला की बाबा आपण एकत्र आलोय, मग एका दिलानं काम करायचंय, तर पुढच्या पार्टीनं आजपर्यंत आधी केलेलं नाही कधी.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे आमचं काय आमच्या नेत्यांना सांगेल ते आम्ही करू, पण कार्यकर्ते इथं एकत्र आधी तुम्ही आणा आणि मग बस.
बर बर. मग तालुक्यातलं कार्यकर्ते एकत्र येणार?
सगळ्या तालुक्यातला हीच विषय आहे. 50 वर्ष झालं आम्ही दोघंच एकत्र एकमेकाच्या विरोधात लढतोय.
हम्म
आम्ही दोघंच एकमेकाच्या विरोधात लढतोय, 50 वर्ष झालं.
हम्म.
त्याच्यामुळे आधी कार्यकर्त्याचं पॅचअप करा, कार्यकर्त्यांनी येस केल्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा, आणि मग तुम्ही सांगाल ते ठीक आहे.
पण वाटाघाटी होतील ना, कुठला ZP गट कुणाला, कुठला पंचायत?
आमचा विषय वेगळा आहे. ती वाटाघाटी होणारच आहे की, पण दोघांनी एकमेकाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकाला सहकार्य केलं तर उपयोग होणार आहे, ना तर मग काय उपयोग होणार आहे?
बर बर. म्हणजे उपयोग होणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
उपयोग होईल, पण आधी कार्यकर्त्यांचं पॅचअप करा आणि नंतर करा तुम्ही.
पॅचअप करा महत्वाचा आहे. चला, हा पण विषय महत्वाचा आहे, कार्यकर्त्यांचं पॅचअप झालं
हा.
नमस्कार नमस्कार.
पाहिजे. काय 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 म्हणणं आहे? ऐकलंय आता एकत्र यावी का दोघं पण?
ऐका की एकत्री पहिला विषय होता.
हा
माझं म्हणणं काय होतं, गेल्या बारीनं खासदार केला सुप्रियाताई, आम्ही मतदान केलं सुप्रियाताईला.
हम्म हा बर बर. नाही आताच बोला की भरणे आणि पाटील एकत्र यावी.
सगळं बोललो मला हो, म्हणजे पूर्ण बोलू हो.
बर बर, बोला बोला. बर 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 बर, माफ करा, बोला.
आम्ही ठरवलं होतं खासदार केलं सुप्रियाताईला, आमदार केलं भरणे मामाला मतदान आम्ही करायचं आम्ही ठरवलं होतं.
हा हम्म हा, ठरवलं होतं. हा
आणि खाजगी काय असेल ते आमच्या घरी घरती आम्ही जमवलं होतं.
हा हा,
म्हणजे आपल्या ग्रामपंचायत काय असेल ते.
बरं असू द्या, असू द्या, ही दोघं एकत्र येऊ एवढंच सांगा फक्त.
हां येऊ द्या की
बरं येऊ द्या, चला असू द्या. आता तुम्ही बसा, काय सांगाल आता? तुम्ही सगळे गप्पा ऐकलं, मनापासून सांगा, हे सगळे कार्यकर्ते एकत्र येतील का तालुक्यातले?
नाही येणार नाही दोघं तर
येणार येणार
हा
येणार नाही, ते
येणार.
हम्म हम्म का बरं येणार नाहीत?
कधीच येणार नाही. नाही ना, कारण कार्यकर्ते एक आलं तर ही एक एक होतील ना, कार्यकर्तेच गेले फुटून तर ही काय करू हे करणार?
मग आता ती नेते एक झाल्यावर कार्यकर्ते होतील असं.
काय सुद्धा नाही नेते कार्यकर्त्याला कोण करतं? ती कार्यकर्ते पाहिजे ते ना भक्कम.
काय का माझी
बर बर,
तुम्ही ह्यातनं त्यात जायचा, त्यातनं ह्यात यायचा, असं नसतं चालत.
हा
पैसे खाऊन
फाटी बाय फाटी झालं पाहिजे. शंकरराव भाऊनी कसं फाटी बाय फाटी खेळला तसे खेळायला पाहिजे.
हम्म हम्म बर बर,
हा खरं आहे.
शंकरराव भाऊनी खाल्ला का कुठे बिचारा?
हा हा, नाही नाही,
आणि मग तसा फाटीवरच राहायला पाहिजे कुणी बी.
हम्म हम्म
असं काय मग इकडं चव ना तिकडं चव,
हा
आम्ही फटी ओढतो.
हा त्याला महत्व आहे.
हम्म हम्म हम्म. बघा हे तर अशा पद्धतीने प्रयत्न. तुम्हाला काय वाटतंय सर?
बोललो की आता मी बदला.
बोललाय बोला. <laughs> बरं असू द्या, चला एक मिनिट. बाबा बाबा आओ बर, फटीवाडा तुम्ही, फटीवाडा तुम्ही इथं बसा आता, फटीवाडा बाकीच्याच बोलत.
कुस्ती घेता का?
बरं असू द्या, ऐका की, ऐका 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 की, आता ही भरणे आणि पाटील साहेब दोघं एकत्र येण्याची चर्चा आहे, कसं बघताय याकडे?
थांब, फाटेवाडीचे थांब. हा काय? हा बर.
लोक कार्यकर्ते एकत्र येतील का हे नेते एकत्र आल्यावर?
अहो यांचं काय खरंच नाही तर.
फटी बोलल्याशिवाय
ए, थांब केला का?
हा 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 हा
काय यांचं खरं नाही. राजकारणात काय चव राहिलं नाही. संविधानाप्रमाणे कोण वागत नाही. माणसावानी माणसं नाही, त्यांची झाली नोकरी.
हा हा हा
पैसा कमवण्याचे दिवस आले ते यांना.
हम्म
राजकारण म्हणजे नोकरी झाली, पैसा कमवणे आणि प्रतिष्ठा, मान सन्मान.
हा. पण विकासासाठी एकत्र येते.
विकासाचं काय नाही, काय विकासाचं नाव काढ नका. विकास अहो मोठा आबाळा एवढा असू द्या, का उपयोग नाही.
आता ही दोघं मोठं नेते एकत्र आल्या विकास होणार की?
सर्वसामान्य माणसाचं काय नाही, जैशी ती आहे ती.
जैसे ते आहेत.
पेढ ऐकणारा पेढ, भाजी ऐकणारा भाजी, आणि तुम्ही फक्त मुलाखत घ्यायचं तुमचं काम संपलं.
बर बर, आता शेवटचा शेवटचा, तालुक्यात ही सगळे कार्यकर्ते एकत्र येतील का?
हा शेवटचा. हा हा काय नाही, येते एकत्र येते.
आले तर काय काम होत नाही,
अरे थांबा की बाबा तुम्ही
हे यार थांब केला का तो
काय काम होत.
आता. <laughs> थांबा, हा बोला.
पलीकडे. स्वार्थासाठी एकत्र येतील आणि लगेच, कारण का अहो सगळी काय हे त्यांचं काय सांगतात, वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे.
सगळेच येतील का?
येतील बी नाही ते.
पण गावगाड्यात ही सगळी डोकी फोडलेली ही विसरून जायचं का?
अहो का नाही नाही, अहो ती कशी विसरतील?
हा
एकत्र येतील आणि सकाळ उठून लगेच पळतील आपापल्या बाजूने.
<laughs> बघा ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना, ह्या प्रतिक्रिया बावड्यातल्या आहेत, ह्या प्रतिक्रिया बावड्यातल्या आहेत ती. आणि आम्हाला जशी माहिती मिळते ना, हर्षवर्धन पाटील साहेब असतील तर ते मुंबईत आहेत आणि अशी चर्चा होती की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना म्हणजे पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, यांना भेटायला ते मुंबईला गेलेले आहेत. परंतु आणखी एक माहिती मिळाली अशी की पवार साहेब तर गोविंद बागेमध्ये आहेत सकाळपासून आणि उद्याचाही शेड्यूल त्यांचं गोविंद बागेतच आहेत. मग हे कुठं भेटायला गेलेत आणि कुणाला भेटायला गेलेत हा प्रश्न वेगळा आहे. पण आपण मूळ मुद्द्यावर येऊ. भरणे मामा आणि पाटील साहेब, हर्षवर्धन पाटील एकत्र यावेत का? आणि जर आले तर सगळे खालची लोक एकत्र येतील का?
नक्कीच येतील.
बर.
कारण की आपल्या वरचे लोक जर एकत्र येत असतील तर आपल्याला पण काय अडचण नसावी.
हम्म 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 हम्म
त्यामुळे कार्यकर्त्यांनी एकत्र यावे, गावातील पुढाऱ्यांनी एकत्र यावे.
हम्म. पण कार्यकर्त्यांनी एकमेकांची डोकी फोडलेली आहेत, त्यांनी ते विसरावं का? एकमेकांवर खोटे केसेस केलेले असतील कुठं असतील तर ते विसरावं का त्यांनी?
जर आपले वरिष्ठ जर विसरू शकत असतील तर आपण भावभावकीमध्ये गावामध्ये
हम्म हम्म. त्यांच्या कुठं एकमेकावर केसेस आहेत कार्यकर्त्यांचे, त्यांनी कुठे एकमेकाची डोकी फोडलीत? कार्यकर्त्यांनी फोडलीत.
कार्यकर्त्यांनी कोणासाठी एकामेकाचे डोके फोडलेत?
हम्म हम्म.
त्यांच्यासाठीच फोडलेत ना.
बर बर.
मग ते एकत्र येऊ शकतात तर आपण का नाही?
नाही, ही गोष्ट तेवढीच खरी आहे बघा, ही मुद्दे सुद्धा तुम्ही मांडलेलं आहे. चला पुढे जाऊ. मूळ जे गाव आहे बावडा गाव, जे हर्षवर्धन पाटील यांचं गाव आहे ना, त्या बावडा गावात आपण प्रतिक्रिया घेतोय. मी तुम्हाला म्हणलं ना, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आहे ना खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला प्रतिक्रिया मिळणार आहेत आणि त्या प्रतिक्रिया आहेत ना तुम्हाला विचार करायला लावणार आहे. चल इकडे लोक बसलेत, काही लोक या इकडं. या ठिकाणी काही लोक अनेक बसलेले आहेत. बावडाकर, ओ बावडाकर नमस्ते. काय म्हणता? आता तुम्ही इकडं आला का? अरे वा वा वा, बसा. ओ बसू का?
बसा की.
बसू ना, बावडाकरांना विचारावं लागतं.
बस. विचारा की, काय विचारायचं विचारा की.
हा काय आता गेले तुमचे नेते पाटील साहेब आणि भरणे मामा एकत्र यायचं म्हणतात,
आली तरी चांगलं झालं की.
चांगलं आहे ना? काय विकास होईल का दोघं एकत्र आल्यावर?
काय आता काय दोघं बिघे कसं काय करते ते आता.
काय हे मनातलं बोल नाही, ही विकासासाठी एकत्र येत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं आहे, यावं एक त्यांनी यावं.
एकत्र यावं. कार्यकर्ते होतील का एकत्र असे? खाली नेते होतील, कार्यकर्ते होतील का?
काय जिकडं पैसा मिळेल तिकडे पळतेले.
हा मग कोण जास्त देईल?
5-5 लाख 10-10 लाख दिले. आता कोण देईल जास्त काय माहिती. आम्हाला आहे 1,500, आम्ही त्याच्यात मत मारतोय. वर्षाचे पैसे किती होते ते 1,500 दिले की झालं.
बर. हम्म हम्म. बर, ही कार्यकर्ते एकत्र येणार नाहीत असे काही लोक म्हणतात, त्याच्यावर तुमचा विश्वास आहे?
येणार येणार येणार.
येणार. बर चला असू द्या. काय म्हणता तुम्ही? कुठलं सांगा. चला तुम्ही कुठलं?
बावडा.
लय हसला तुम्ही आता ह्यांच्या वाक्याला. तुम्ही आता मला उत्तर द्या, कार्यकर्ते एकत्र येतील का?
कार्यकर्त्याने भ्रष्टाचार केला आणि त्यांनी तो पैसे खाली वाटलं तर आम्ही त्यांना मत देऊ.
हा
जे पैसे देईल, जे करेल त्यांना मतदान देणार आम्ही.
<laughs> हे कॅमेरा बोलताय तुम्ही. <laughs> असू द्या, मला सांगा, मला सांगा, चला ऐका.
नाही आलं तर एकत्र आणलं ना विकास होईल, उलट चांगलंच गोष्ट आहे त्या एकत्र आल्यानंतर.
पण मग ही कार्यकर्ते ज्यांनी एकमेकावर रोष पकडलेला, एकमेकाची दुश्मनी पकडली, ती लोक एकत्र येतील का?
हे हे ते लोक येतील की त्यांनी वरच्या येतील येतील की.
येतील, वरच्यांनी सांगितलं तर येतील.
हो वर.
चला ह्याही प्रतिक्रिया यायला लागल्या बघा. आता आता थोड्याशा प्रतिक्रिया यायला लागल्या की ही दोघं जरी एकत्र आले तर कार्यकर्ते पण येतील. बोला काय म्हणता?
काय
आता प्रश्न तर तुम्हाला माहिती आहे, काय वाटतं ही येतील एकत्र?
बर
नेते एकत्र येतील पण काही प्रमाणात कार्यकर्ते एकत्र येणार नाहीत.
नाही देणार का बरं येणार नाही?
नाही. का ग्रामपंचायतला विरोध केलेला असतो, पंचायत समितीला विरोध केलेला असतो, आमदारकीला विरोध केलेला असतो आणि तुम्ही जर अचानक आला आणि तुम्ही एकत्र या म्हणला तर कार्यकर्ता मोकळा नाही लगेच एकत्र यायला.
अहो पण हे विकासासाठी
विकासासाठी ती सध्या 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 महाराष्ट्रात जी चाललंय ते हिथं घडवता ही मान्य आहे, ही बरोबर पण आहे.
एकत्र येतात नेते म्हणल्यावर कार्यकर्त्यांना एकत्र यायला काय अडचण आहे? हम्म हम्म बर, हा हा हा.
एकत्र आले तर विकास पण होईल हे पण मान्य आहे, पण कार्यकर्ते एकत्र आले पाहिजेत की.
मग आता वेळ कमी आहे ना, कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
तो शेवटच्या 8 दिवसात तुम्ही निर्णय घेता एकत्र व्हायचा.
नाही, निर्णय झालेला नाही की चर्चा आहे.
नाही नाही, चर्चा ते सांगतोय मग कार्यकर्ता एक आलं पाहिजे की.
हा हा झाला निर्णय होते.
कार्यकर्त्याला अजून याची कल्पना पण नाहीये की बाबा ही एकत्र आलं तर काय करायचं.
हा हा हा. हम्म हम्म
जनता घेईल निर्णय काय घ्यायचा ती, पण असं वाटत नाही लगेच लगेच एकत्र येतील म्हणून.
हम्म. लोक स्वीकारणार नाहीत असं म्हणायचं
नाही, तसं आता तसं सांगता येत नाही.
नाही सांगता येत.
नाही तसं नाही. आई इथं झेडपीचा जी उमेदवार आहे आमचा, लोकांच्या मनातला जर दिला तर मग काही घडू शकते, पण आमचा झेडपीचा उमेदवार तसा दिला नाही.
हा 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 हा. बर बर बर. मग कोण दिले आता काय?
नाही नाही, अजून चालू आहे, चालू आहे लोकांच्या मनात.
चालू आहे. नाही नाही, आता मूळ मुद्द्यावर येऊ. ही लोक नेते एकत्र आलेत, कार्यकर्ते एकत्र येतील का? होय किंवा नाही एवढंच सांगायचं. चला, होय किंवा नाही?
नाही तसं
होय किंवा नाही, मेन मुद्दा काही प्रमाणात असू द्या, पण होय किंवा नाही?
तस हो का, हो का, काही प्रमाणात वरच्या लेवलने एकत्रित येतील, जे लोअर लेवलचे कार्यकर्ते ते येणार नाहीत.
हम्म हम्म. म्हणजे ज्यांना लाभ आहे तेच एकत्र.
आता ते वरच्या लेवलने नाही, आता वेगळ्या भाषेत बोलतोय.
नाही, तुमचा अर्थ असाच समजायचा का मी? चला असू द्या, असू द्या, असू द्या.
हा.
खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. काय मित्र आहे, अरे फक्त ऐकतोय, सांग तरी काय तुझं मत आहे?
नाही, मी इथला नाही, माळशिरस काय.
माळशिरसच आहे का? बरं आहे का माळशिरसकरांचं?
होय.
आहे ना? चला या इकडं, या इकडून, या इकडून असं. ओ मामा, मामा झालं का? पैसे दिले का?
नाही अजून.
काय घेतले? काय घेतलं?
पावटा घेतलाय, पावटा.
कसा बसला?
पावटा 50 रुपये किलो.
होय, किलो स्वस्त झालाय की मग.
अर्धा. होय, स्वस्त झालाय.
मग ऐका की, ती पाटील आणि भरणे एकत्र यायचं म्हणते ती, मग ती नेते एकत्र आल्यावर कार्यकर्ते एकत्र येतील का ही विचारतोय आम्ही लोकांना.
बर बर बर.
येतील का?
नाही ते नाही येणार.
हा, का बरं येणार नाही?
नाही नाही, अहो ती कामच होणार नाही ती.
नाही होणार.
नाही होणार, कामच होणार नाही ती. कशी कामं होतील?
नाही नाही नाही, नेते एकत्र झाले तर कार्यकर्ते एकत्र येतील का?
हो, नाही ती नाही.
नाही येणार. चला असू द्या. काय गाव कुठलं? हो गाव सांगा की. अहो गाव सांगा की.
गाव मला बोलायच येत नाही ना.
फक्त गावच सांगा की फक्त.
बाई बोलाल गडी माहिती.
तुमचं गावच फक्त मला ऐकायचं.
नको नको, मला नाही जमत काय तसलं.
बर नाही जमत, चला असू द्या.
आपल्याला काय जमत.
चला पुढं पुढं चल चल, पुढं पुढं हळूहळू गाडी बघ. ओ गाव कुठलं? गाव कुठलं?
आम्ही तिकडे नाही राहू, बारची बारची
हा, गाडी नंबर प्लेट नाही का?
नाही ना नाही तर
बरं असू दे, जाऊ दे, एक कुठलाही असू दे, तू मला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर दे.
काय
नेते मंडळी इथली एक येत आहेत, भरणे आणि पाटील, कार्यकर्ते एक येतील का?
बर, आपल्याला राजकारणाची आवडत नाही किंवा नाही तर आवडत नाही तर आपल्याला.
का का आवड नसू दे, येतील का? चला, याला कुठल्याही पद्धतीने उत्तर द्यायचं नाही. पहिला तर बार्शीचाच आहे म्हणला होता, इथलाच आहे ते. हो, तुम्ही कुठले? अकलूजच आहे. तुम्ही? सुरवड. या की थोडं पुढे, या की थोडं थोडं पुढे या राव. सुरवड महत्वाचं गाव आहे इकडं. हा, लय महत्वाचं गाव आहे. या इकडं. तुमचं काय नाव?
किसन शिवाजी शिंदे.
बर, ऐका की शिंदे साहेब, ह्या ठिकाणी आता तुमचे नेते मंडळी भरणे मामा असतील किंवा पाटील साहेब असतील एकत्र येत आहेत.
हां हां,
ही वरची नेते मंडळी एकत्र येत आहेत आता जिल्हा परिषदला, कार्यकर्त्यांचं मनोमिलन होईल का नेत्यांचं जरी झालं तरी?
होईल की, त्यांचं झाल्यावर होणार की.
होईल ना? होईल ना?
हां
पण ज्या कार्यकर्त्यांनी समजा आता काय त्यांचा रोष असेल, एकमेकांची दुश्मनी असेल, सगळे विसरून एकत्र येतील, काम करतील, येतील.
हां, येतील की. हां
चला, फुल कॉन्फिडन्स बघा, हे फुल कॉन्फिडन्स सांगताय.
हां.
चला असू द्या, या पुढं पुढे या. अहो येत येत तुम्हाला देतो मी, तुम्ही चांगली प्रतिक्रिया दिली. मामा काय करताय? कांदा आहे काय? कसा आहे? हा, 15 रुपये किलो. कसं परवडायचं शेतकऱ्याला?
कुणाला?
काय इथं आता राजकारणात पाटील आणि भरणे एकत्र येत आहेत का? आहे का माहिती आहे? हा,
काय आम्हाला त्यातलं कळत नाही
नाही कळत. कुठलं गाव आहे?
इथलं.
इथलंच आहे का? बरं असं चला, ह्या इथं इथं दोन चार लोक दिसतात आणखी. महत्वाचे प्रश्न आहे हे. हा, बोलायचंय का? हा, नाही बोलायचं. ये ये बाबा इथे ये. का हो, बरं आहे का? बरं आहे ना? काय आलोय तुमच्या गावामध्ये, म्हणलं बघाव काय चाललंय काय नाही.
आमचं गाव कळंब आहे.
कळंब म्हणजे हीच तालुका आहे की?
नाही, पण तिकडे झालं नाही.
हा, कुठलं कळंब?
कळंब आहे गाव
हीच की.
हेच.
मग आता ही आपल्याच तालुक्यातलं तुम्ही पाटील आणि भरणे एकत्र येत आहेत म्हणतायत, लोकांना नेते येतील कार्यकर्ते येतील वाटतं की? एवढंच सांगा फक्त.
येतील.
येतील. बरं चला, तुम्ही सांगा, नेते मंडळी एकत्र येतील, कार्यकर्ते येतील का?
नहीं मालूम है हमको इधर.
नाही मालूम. तुम्ही बाहेरचे दिसताय.
नाही, बाहेर.
बाहेरच आहे. तुम्ही सांगा की.
नको.
काय नको? <laughs> अवघड आहे प्रश्न, अवघड आहे का?
नाही, येतील की एकत्र.
एकत्र येतील. चला असू द्या. आपण आता किती वेळ झाला बघ बरं, किती मिनिटं झाले याच्यात? ही व्हिडिओ कट करायचं नाही बरं आपल्याला, व्हिडिओ कट करायचा नाही आहे असा दाखवायचा, कारण आपण जसं अनकट आहे, जसं नॅचरल व्हिडिओ आहे आणि जसा आहे तसा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. मामा बोला की, पाटील भरणे एकत्र येत आहेत.
काय बोला?
पाटील आणि भरणे
पाटील भरणे.
एकत्र येत आहेत.
हा,
कार्यकर्ते एकत्र येतील का नेता एकत्र आल्यावर? काय वाटतं?
काय आता सांगायचं हो?
सांगा की काय, नेते एक येतील, कार्यकर्ते येतील का एक?
येतील की कार्यकर्ते येतील.
येतील ना? येतील. आणि ही मग खालच्या ग्राउंड लेवलला त्यांनी जी दुश्मनी एकमेकांशी पत्करलेली असती, मग ती पण येतील का एकत्र?
बर, ते कसं येतील एक?
<laughs> चला असू द्या, व्हिडिओ लांबवाय नको मित्रांनो. या ठिकाणी बावडा गावात आलतो. बावडा गावात येण्याचं कारणच हे आहे की माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं गाव आहे आणि हर्षवर्धन पाटील म्हणलं तर राजकीय एक दिग्गज व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या गावामध्ये येऊन भरणे आणि पाटील हे परस्पर विरोधी संघर्ष आपल्या पूर्ण तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्राने बघितलेला आहे. पण ते आता एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, तर त्या चर्चेबद्दल बावडेकरांना काय वाटतंय हे खरं तर त्यांना विचारायचं होतं, त्यांच्या मनातलं काढायचं होतं. आणि तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ जो आहे ना पूर्ण महाराष्ट्राभर पसरवा, जेवढं शेअर करता येईल तेवढं करा. तुर्तास मी इथंच थांबतो. पुढच्या नवीन गोष्टी, नवीन अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.